नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत सकारामजी सामाले, कुंभकर्ण टाकळी, तालुका जिल्हा परभणी यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आणि याची लावगण आहे मार्चची, मार्च महिन्यामधली, मार्च महिना एंडची लावगण आहे. मार्च एंड म्हणजे आज तारीख आहे सप्टेंबर पाच, पाच सप्टेंबर आहे. म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, सात महिन्याचा प्लॉट आहे. सात महिन्याच्या प्लॉटची ही ग्रोथ आपण पाहू शकता. इथं रोपं लावलेले आहेत, कांडी नाही लावलेली. आणि दोन रोपामधील अंतर म्हणजे दोन सरीमधील अंतर आहे पाच फूट आणि दोन रोपामधील अंतर आहे हे दीड फूट ते दोन फूट. तर याचं संपूर्ण नत्र व्यवस्थापन केलं आहे शेतीशाळेमार्फत. नत्रस्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन. तर संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि संपूर्ण कीट व्यवस्थापन. तर कांड्याची लांबी जाडी मस्त आहे. तर किती कांड्यावर आहे हे सात महिन्यामध्ये ऊस आपण पाहूया. पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. दुसरा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, पंधरा ते सतरा कांड्यावर ऊस आहे आपला हा. आणि हा बेने प्लॉट आहे, नवीन व्हरायटी आहे. ज्याही शेतकऱ्यांना बियाणं पाहिजे आहे त्यांनी संपर्क साधावा. तर याचं डोळ्याची ग्रोथ छान आहे. तसं रोपं पण तयार करायचे म्हणतात, पण बियाणं पण मिळेल तुम्हाला, कांडी मिळतील आणि रोपं पण मिळतील. मस्त ग्रोथ आहे, एक नंबर. ही लाल माती आहे. लाल मातीमध्ये इम्युनिटी पॉवर असते अगोदरच चांगली, त्यामुळे जबरदस्त प्लॉट आहे हा. पहा, एक नंबर ग्रीप ऊसाची झालेली आहे, जबरदस्त. मस्त. इथं मोजूया आपण कांडे एकदा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, पंधरा ते सतरा कांड्यावर आपला ऊस आहे.
एक नंबर आहे. कांड्याची साईज वगैरे छान आहे. याला शेतीशाळेची क्रॉप ट्रीटमेंट आहे. शेतीशाळेच्या क्रॉप ट्रीटमेंटनुसार याचं पूर्ण अन्नद्रव्य आणि कीट व्यवस्थापन केलेलं आहे. तर मस्त प्लॉट आहे, ग्रेव्हिटी छान आहे, हिरवागार असा प्लॉट आहे. आज सर्वत्र प्लॉटवर तुम्हाला तांबेरा किंवा लाल कोळी वगैरे पाहायला मिळतो, पण आमच्या प्लॉटवर इथं तुम्हाला तसं काहीच दिसणार नाही. एक नंबर प्लॉट आहे. जे समजा आता खालचे पान आहेत हे मॅच्युरिटीकडे गेले आहेत, त्यामुळे खालचे पानं थोडेसे पिवळे दिसणारच आणि त्याची मॅच्युरिटीही चालू राहणार, पण बाकीचं छान आहे. जबरदस्त कांड्याची साईज आणि ऊसाची ग्रीप एक नंबर आहे. मेंटेन प्लॉट आहे. तर याचं अपेक्षित उत्पादन आहे आम्हाला शंभर टन. तर प्रति एकर ऊसशास्त्रानुसार ऊसशास्त्र काय सांगतं, प्रति एकर ऊसाच्या क्षेत्रफळानुसार ऊसाची संख्या आवश्यक आहे, प्लॅन्ट पॉप्युलेशन. तर प्लॅन्ट पॉप्युलेशननुसार जर उत्पादन काढलं तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळून जातं. तर यामध्ये ऊसशास्त्र काय सांगतं त्यानुसार जर आपण व्यवस्थापन केलं तर अर्थातच आपल्याला उत्पादन हे चांगलं मिळून जातं. पहा, ग्रॅव्हिटी एक नंबर आहे, जबरदस्त प्लॉट आहे, एक नंबर. तर ऊसशास्त्र काय सांगतं, एका स्क्वेअर फूटला एक ऊस टिकतो, जगतो. हां, मग एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो हे जर ऊसशास्त्र सांगतं तर आपल्या एक एकर जमिनीचं क्षेत्रफळ किती आहे स्क्वेअर फूटमध्ये? त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट, त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट आहे. तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट, पहा कांड्याची लांबी एक नंबर, जबरदस्त है ना. त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट. तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फुटामध्ये आपल्याला त्रेचाळीस हजार पाचशे साठच ऊस पाहिजे. तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ ऊस पाहिजे तर आपण मॅटर करतं की प्लॅन्ट पॉप्युलेशन आपल्या जमिनीमध्ये एक एकर क्षेत्रफळामध्ये किती आहे, त्यानुसार तुम्हाला ऊसाचं उत्पादन मिळेल. असं आहे त्याचं गणित. मस्त जबरदस्त बियाणं आहे.
कांडी साईज काय एक नंबर बनले, बहुत बढिया. पूर्ण सहा इंच कांडीची साईज आहे. संपूर्ण ऊस व्यवस्थापनामध्ये शंभर टन प्लस एकरी उत्पादन जर घ्यायचं असेल तर आपल्याला ऊसशास्त्र जे काय सांगतं त्या हिशोबानं चालावं लागणार आहे. तर ऊसशास्त्र सांगतं एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो, त्यानुसार पॉ प्लॅन्ट पॉप्युलेशन करून घ्या. त्याच्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन, क्रॉपलाईन किती दिवसाची आहे ऊसाची, तुम्हाला बारा महिन्याची ठरवायची आहे, अठरा महिन्याची ठरवायची आहे, म्हणजे सुरू लागवड घ्यायची का अडसाली लागवड घ्यायची हे आपण आपलं ठरवून घ्यायचं आणि त्यानुसारच तुम्हाला त्याचं उत्पादन मिळेल. ऊसाची कांड्याची जा लांबी जाडी खूप छान आहे, मस्त. तर ज्याही शेतकऱ्यांना शंभर प्लस टन ऊस उत्पादन काढायचं आहे त्यांच्यासाठी क्रॉप गाईडलाईन सर्व्हिस आहे. शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ज्याही शेतकऱ्यांना ट्रीटमेंट पाहिजे आहे त्यांनी शेतकरी शेतीशाळा सभासद व्हावं, आपला फॉर्म भरून घ्यावा आणि आपली क्रॉप लाईन सर्व्हिस स्वीकारावी. त्यानंतर तुम्हाला क्रॉप डॉक्टर तुमच्या शेतावर येऊन सॉईल टेस्टिंग करेल. प्राथमिक जे काही काम आहे ते पूर्ण केले जातील आणि पुढील व्यवस्थापन काय आहे ते तुम्हाला सांगितले जाईल. असं आहे त्याचं पूर्ण शेड्यूल. तर मित्रांनो, आज आपल्याला ड्रेंचिंग करायची आहे, तर याचं सगळं गणित आपण समजून घेऊया. मस्त आहे.
चला, शेवटपर्यंत आपल्याला ऊसाच्या बुंद्यापर्यंत जाता यावं यासाठी अंतर मेंटेन करून ऊस लावगण करावी, म्हणजे आपल्याला ऊसामध्ये शेवटपर्यंत जाता येईल. याची दक्षता घ्या. इथं थोडंसं जमिनीचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडंसं हे ऊस इथं डॅमेज झालेलं आहे. तीन फवारे लावले मामा. ऊसाची ड्रेंचिंग चालू आहे. या ड्रेंचिंगमध्ये आपण नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डेनम आणि क्लोरीन मायक्रोन्यूट्रल इथं घेतलेले आहेत. तर हे पहा, आपण इथं मटेरियल मिक्स केले आहे. हे आहे नॅचरल ह्युमस. हे नॅचरल ह्युमसमध्ये नत्रस्फुरद पालाश कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर आहे आणि हे आहे एकात्मिक कीट व्यवस्थापन. याच्यामध्ये काय आहे? याच्यामध्ये आहे ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, सुरमोनो, डायकोडर्मा, पी एस बी आणि के एम बी हे घटक आहेत. तर याचं पूर्ण व्यवस्थापन शेतीशाळेच्या माध्यमातून आपण संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि संपूर्ण कीट व्यवस्थापन करत असतो. Thank you मित्रांनो, धन्यवाद. Wish you all the best. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा आणि आपल्याला क्रॉप ट्रीटमेंट स्वीकारायची असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशीवर संपर्क साधा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, जय जवान जय किसान. किती पंप पडतात एका सरीत? एका सरीत किती पंप पडायलेत?
एका सरीमध्ये आता एका पंपामध्ये तीन सऱ्या होतात बघा.
तीन सऱ्या व्हायल्यात का? किती लिटरचा पंप आहे?
वीस लिटरचा आहे.
वीसचा आहे का? बरं, ठीक आहे.